ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया माझ्या चॅनेलवरील पंचकोश, वायुविवेक आणि हिरण्यगर्भ सूक्त हे व्हिडिओज बघावेत. व्हिडिओच्या links खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. वायूच्या संदर्भात आपण पाहिलं की वातकलाकली या अध्यायात सांगितलेलं वायूचं स्वरूप आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये विस्तारानं स्पष्ट केलेलं नाही. मात्र त्याचं ज्ञान होणं चिकित्सेसाठी आवश्यक आहे असं म्हटलं आहे. भिषकविद्येच्या अधिकारात हे ज्ञान येत नाही असंही महर्षी मरीचींच्या प्रश्नावरून स्पष्ट होतं. या वायूचं ज्ञान अन्य शास्त्रांच्या परिशीलनानं करून घ्यावं लागतं. असे अनेक सिद्धांत आहेत जे ऋग्वेदापासून दर्शनांपर्यंत अनेक शास्त्रांनी प्रस्थापित केलेले आहेत. असे प्रस्थापित सिद्धांत अन्य शास्त्रांमध्ये पुन्हा सविस्तर सांगितले जात नाहीत. त्यांचं ज्ञान त्या त्या शास्त्रांच्याच परिशीलनानं करून घेऊन व्यवहारात आणावं लागतं. ज्याप्रमाणे वायूचं स्वरूप, तात्पर्य निर्णयाची सहा लिंग, परीक्षण करण्यासाठी आवश्यक प्रमाणविज्ञान इत्यादी. असेच एक सिद्ध स्वरूप आहे ओज. खरं तर शारीर ओज हा आयुर्वेदाचाच सिद्धांत आहे आणि त्याचं विस्तृत विवेचन आयुर्वेदात केलेलंही आहे. परंतु ओज अधिक परिपूर्णतेने समजण्यासाठी अन्य शास्त्रांचा आधार उपयुक्त आहे. ऋग्वेदाच्या नासदीय सूक्ताच्या सात मंत्रांमध्ये कारणदेह आणि त्यापासून निमिषापेक्षाही कमी काळात संपूर्ण विश्वाची निर्मिती याचं विवेचन आहे. ऋग्वेदाच्या हिरण्यगर्भ सूक्तामध्ये समष्टी सूक्ष्मदेहाचं विवेचन आहे. ऋग्वेदाच्या पुरुष सूक्तामध्ये समष्टी स्थूलदेहाचं विवेचन आहे. कारणदेहापासून प्रथम उत्पन्न प्रजापती आहे हिरण्यगर्भ. या प्रजापतीनं आपल्या संकल्प विकल्पात्मक अंतःकरणानं विमर्श करून सृष्टीला साधनभूत असं रई आणि प्राण हे द्वंद्व उत्पन्न केलं. प्राण सर्व क्रियाकलापांचं नियंत्रण करतो. प्राणाला कार्य करण्यासाठी समर्थ आश्रय आहे रई. प्राण भोक्ता अन्नाद आहे, रई भोग्य अन्न आहे. प्राण अग्नी आहे, रई सोम आहे. असं हे अग्निशोमीय अग्निसोमात्मक जगत आहे. प्राण आणि रई हे द्वंद्व, हे मिथुन परस्पर सहकार्यानं संपूर्ण सृष्टी उत्पन्न करतात आणि जगाचं चक्र यथास्थित चालवतात.
भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. अर्थात मी पृथ्वीमध्ये प्रविष्ट होऊन ओजानं अर्थात सामर्थ्यानं पृथ्वीचं आणि भूतमात्रांचं धारण करतो. तसंच मी रसरूप सोम होऊन सर्व औषधींचं पोषण करतो. हिरण्यगर्भगत प्राण आपल्या सामर्थ्याने पृथ्वीचे धारण करतो, पृथ्वीला तिच्या जागी ठेवतो. या धारणकर्मामुळेच अत्यंत गुरुस्वभावी असूनही पृथ्वी अंतराळात इतस्ततः फेकली जात नाही किंवा आतून स्फोट होऊन विदीर्णही होत नाही, ती दृढ राहते. हिरण्यगर्भगत रईच रसरूप सोम होऊन पृथ्वीवर उत्पन्न होणाऱ्या गहू, तांदूळ इत्यादी औषधींचं, अन्नांचं पोषण करते. वेदांमधील यज्ञही या रई आणि प्राणानं जगाचं चक्र चालवलं जाण्याच्या सिद्धांतावर आधारित आहेत. ऐतरेय उपनिषदानुसार विविध क्रिया सामर्थ्ययुक्त प्राणच ऋग्वेदातील देवता आहेत. यज्ञीय अग्नी हविस्वरूप रई प्राणापर्यंत पोचवतो. त्यायोगे प्राणाला कार्य करण्यास बल प्राप्त होतं. प्राण रईचं शोषण करून प्रक्रिया करून रई परत करतो. त्यायोगे रईचंच पोषण होतं. जसं आदान काळात सूर्यादी प्राणविभूती सृष्टीचं शोषण करतात, त्या रईचं विभाजन करून त्याच रईनं पुन्हा विसर्ग काळात सृष्टीचं पोषण करतात. तसंच प्राणविभूती स्वरूप इंद्रदेवतेला दिलेला रईरूप हवी इंद्र वृष्टीरूपानं परत करतो. सूर्य पाण्याचे शोषण करतो, मरुद्गण मेघांचं वहन करतात आणि समान धारांनी वृष्टी करतात. वृष्टीनं अन्नाचं पोषण होतं, रई रूप हवीनं पुन्हा रईचंच पोषण होतं. म्हणून भगवद्गीतेत म्हटलं आहे, देवान भावयत अनेन ते देवा भावयंतु वः परस्परं भावयंत श्रेयः परमवाप्स्यथ. अर्थात यज्ञाद्वारा तुम्ही देवांना संतुष्ट करा आणि ते देव तुम्हाला संतुष्ट करो. परस्परांना संतुष्ट करून श्रेष्ठ कल्याण प्राप्त करा. शरीरात जाठराग्नी यज्ञीय अग्नीप्रमाणेच कार्य करतो. अन्नसेवन हे अग्नीला हवी अर्पण करण्यासारखं आहे. जसं भगवद्गीतेत म्हटलं आहे, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम. प्राणविभूतिरूप अग्नी प्राण आणि अपानांच्या सहकार्यानं भोज्य भक्ष्य चोष्य लेह्य किंवा अशितपीत खादित लीढ अशा चतुर्विध अन्नाचं पचन करतो. रईरूप अन्नावर प्रक्रिया करून अन्नाचं रूपांतर शारीर धातूंमध्ये करतो आणि शारीर धातुरूप रईचं पोषण करतो. अन्नामधील रसरूप सोमच शरीरांतर्गत ओज आहे. आता इथे प्रश्न असा उपस्थित होतो की सर्वजण समानच अन्नाचं सेवन करतात, मग सर्व शरीरांमध्ये ओज समान का नसतं?
तसं पाहिलं तर सूर्यबिंब सर्वत्र समान तेजानंच प्रकाशित होतं, परंतु गढूळ पाण्यात, दगडात, मातीच्या गोळ्यात त्याचं प्रतिबिंब पडत नाही. स्वच्छ पाण्यातच प्रतिबिंब पडतं. तद्वतच रसरूप सोमात्मक अन्न समान पोषक असलं तरी दुर्बल शरीराला तेवढं पुष्ट करत नाही. शरीरधातू सार अर्थात बलवान, स्थिर, स्वगुणसंपन्न असतील तर सोमात्मक अन्नानं ओजाला पुष्टी मिळते. शरीर बलवान, दीप्तिमान होतं. त्यामुळे सर्व धातुसार देहांमध्ये ओज चांगलं असतं. सर्व धातुसार देह अतिबल, स्थिर, मंदजर, मंदविकार असतात. अर्थात या व्यक्तींना लवकर वार्धक्य येत नाही, विकार सहसा होत नाहीत. धातूंचं संहनन चांगलं असेल तर ओज चांगलं असतं. सुसंहत शरीर बलवान असतं. आयाम विस्तार सम असेल तर देह ओजस्वी असतो. या व्यक्तीसुद्धा बलवान आणि दीर्घायू असतात. सार, सुसंहत, आयाम विस्तार समदेहांमध्ये सम आहारातून ओजाला योग्य पोषण मिळतं. जसं सुश्रुत संहितेत म्हटलं आहे, विधिवत अन्नपानम ओज हेतुः. धातूंचं सामर्थ्य ओजाच्या आश्रयानं असतं. जसं सुश्रुत संहितेत म्हटलं आहे, ओजस्सु तेजो धातूनाम. ओज हा धातूंचा सार स्थिर अंश आहे, धातूंचे बल आहे. ओजामध्ये धातू ओतप्रोत असतात. दुधामध्ये ज्याप्रमाणे घृत व्यापून असतं त्याप्रमाणे सर्व धातूंमध्ये ओज व्यापून असतं. घृत ज्याप्रमाणे दुधाचा सार अर्थात उत्कृष्ट आणि स्थिर अंश आहे त्याप्रमाणे ओज धातूंचा सार स्थिर अंश आहे. दुधाचा सार अंश जसा स्नेह तसाच धातूंचा सार अंशही स्नेहच आहे. ओजाला चरक संहितेत शरीर स्नेह म्हटलेलं आहे. पांडू निदानानुसार स्नेहक्षयामुळे होणारा ओजक्षय व्याधीजनक होतो. चरक सिद्धिस्थानात ओजक्षयासाठी स्नेहबस्ती चिकित्सा म्हणून सांगितलेलं आहे. ज्याप्रमाणे दुधातील स्नेहाचं प्रमाण मोजता येतं त्याप्रमाणे धातूंमध्ये ओतप्रोत असणाऱ्या ओजाचं प्रमाणही मोजून महर्षींनी सांगितलेलं आहे. चरक संहितेत म्हटलेलं आहे, येनौजसा वर्तयंती प्रेणिता सर्वदेहिनः यदृते सर्वभूतानां जीवितं नावतिष्ठते यत् सारमादौ गर्भस्य यत्तद् गर्भरसाद्रसः संवर्तमानं हृदयं समाविष्यति यत्पुरा यस्य नाशात्तु नाशोऽस्ति धार्यद्हृदयाश्रितं यत् शरीररसस्नेहः प्राणायत्र प्रतिष्ठिताः. अर्थात ज्या ओजाने प्रीणन केलेले सर्व जीवमात्र जीवित राहतात, ज्याच्या विना सर्व भूतांचं जीवित राहत नाही, जे गर्भाचं आदी प्रथम सार आहे, जे गर्भाच्या रसाने रसवत आहे, हृदय निष्पन्न होताना जे प्रथम हृदयामध्ये स्थित होते, ज्याच्या नाशाने नाश होतो, ते हृदयाश्रित धारी ओज आहे. जे शरीरातील सारामधील स्नेह आहे, ज्याच्या आश्रयाने प्राण राहतात, ते हे हृदयस्थ ओज अष्टबिंदू आठ बिंदू आहे. हृदय हे पर ओजाचं स्थान आहे असं चरक संहितेत म्हटलेलं आहे. हे अष्टबिंदू पर ओज शुक्रशोणित संयोगामध्ये असतं. हे ओज गर्भधारणेला कारणीभूत आहे. शरीरेंद्रिय सत्वात्म संयोग हे आयुष्याचं तटस्थ लक्षण आहे. शुक्रशोणित संयोगरूप शरीराशी इंद्रिय सत्वात्मरूप जीवात्म्याचा संयोग होण्यासाठी हे अष्टबिंदू ओज आश्रयभूत निमित्त रूप आहे. हे ओज बलवान असेल तर जीवात्मा आणि स्थूल देहाचा संयोग होऊन गर्भधारणा होते आणि गर्भ स्थिर राहतो. या जीवितरूप संयोगाचा आश्रय असल्याने लाक्षणिक अर्थाने हृदयाश्रित ओजालाच धारी संज्ञा आहे. या ओजाचा नाश झाला तर शरीराचा जीवात्म्याशी संयोग नष्ट होऊन आयुष्याचा नाश होतो. जसे म्हटले आहे, यन्नाशे न्यतन्नाशो यस्मिन् तिष्ठति तिष्ठति. गर्भधारणेनंतर क्रमशः गर्भपोषण होऊन सर्व शरीरव्यापी धातू पुष्ट होतात. त्यायोगे धातूंमध्ये सारभूत असणारं ओज पुष्ट होतं. सर्व धातूंना व्यापून असणाऱ्या सोमात्मक स्निग्ध ओजाचं प्रमाण एक प्रसृत किंवा अर्धांजली आहे. या ओजामुळे शरीराचं प्रीणन होतं. हे ओज शरीरस्थितीला, स्थैर्याला कारणीभूत आहे. बालवयात या ओजाची वृद्धी होते, मध्यवयात वृद्धी होत नाही, क्षयही होत नाही. नित्य सम आहार विहारातून ओजाचं पोषण होत राहतं. वृद्धवयात ओज स्वाभाविकरित्या क्षीण होत जातं. शारीरभावांमध्ये ओज ही संज्ञा काही विशिष्ट भावांना दिलेली आहे. धातूनां तेजसी रसे तथा जीवित शोणिते श्लेष्मणि प्राकृते वैद्ये रोजशब्द प्रकीर्तितः. धातूंचं तेज, रस, जीवशोणित आणि समप्राकृत श्लेष्मा यांना वैद्य ओज संज्ञा देतात. ओज सर्व धातूंना व्यापून राहतच, तथापि रस, रक्त आणि समप्राकृत श्लेष्मा यामध्ये ओजाची अभिव्यक्ती आणि कार्यकारित्व अधिक असतं. सर्व धातूंमध्ये ओज हेच तेज असतं. तेज या शब्दाचा या संदर्भात अर्थ बल, सामर्थ्य, सारता, स्थिरता असा आहे. ओज हे शरीर धातूंमधील बल किंवा सामर्थ्य आहे, सार स्थिर अंश आहे. ओज रई आहे आणि तेज महाभूत किंवा अग्नी प्राणाची विभूती आहे. त्यामुळे ओज हे धातूंचे तेज आहे. यामध्ये तेज याचा अर्थ तेज महाभूत असा होत नाही. परंतु भगवद्गीतेत एक श्लोक आहे, यदादित्यगतं तेजो जगद्भासयते अखिलम यच्चंद्रमसी यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. अर्थात आदित्यामध्ये राहणारं जे तेज जगाला प्रकाशित करतं, जे चंद्रामध्ये आणि अग्नीमध्ये आहे ते तेज माझं आहे असं जाण.
इथे रईचा अधिष्ठाता असलेल्या चंद्रामध्येही जगाला प्रकाशित करणारं तेज राहतं असं म्हटलंय. याचा अन्वय कसा करायचा? पांचभौतिक सृष्टीमध्ये तेजतत्व द्विविध स्वभावी आहे, प्रकाश आणि संताप. सूर्य आणि अग्नी यामध्ये तेजाचे हे दोन्ही स्वभाव अभिव्यक्त होतात. काही भाव असे असतात ज्यांच्यामध्ये तेजाचा केवळ दीप्ती, प्रकाश हाच अंश अभिव्यक्त होतो. जसं सुवर्ण, हिरे, माणिक इत्यादी रत्न, चंद्र यांच्यामध्ये औष्ण्य व्यक्त होत नाही. ओजही तसंच आहे. सोमात्मक ओजामध्ये तेजाचा दीप्ती, प्रकाश हा अंश व्यक्त होतो. त्यामुळे ओजस्वी देह दीप्तिमान असतात. सारकिट्ट विभजन करून समान वायू नाड्यांद्वारा साररस हृदयापर्यंत पोचवतो. हा आहार सार सर्व धातूंचा पोषक असल्यानं त्याला ओज म्हटलेलं आहे. हा आहार सार हृदयाचंही पोषण करतो आणि व्यानाद्वारा सर्व शरीरात जाऊन शरीराचं प्रीणन करतो. हा रस सारभूत नसेल किंवा क्षीण झाला तर प्रीणन कार्य न झाल्यामुळे रौक्ष, श्रम, शोष अशी लक्षणं उत्पन्न होतात. आहार सार रस हृदयाचं पोषण करत असल्यामुळे हृदयाच्या आश्रयानं राहणाऱ्या प्राणविभूती स्वरूप अंतःकरणाला कार्य करण्यासाठी सामर्थ्य प्रदान करतो. छांदोग्य उपनिषदात म्हटलं आहे, मन अन्नमय आहे. अर्थात दुधाचा सार अंश असलेल्या तुपाप्रमाणे अन्नाचा जो सार अंश तो मनामध्ये शक्तीचा आधान करतो. त्यामुळे मन सशक्त होतं, कार्य करायला समर्थ होतं. जर अन्नाकडून सामर्थ्य मिळालं नाही तर मनाच्या शक्ती क्षीण होतात. उदाहरणार्थ, पाणी प्यायलं नाही तर प्राणनाश होईल म्हणून पाण्याचा त्याग करू नये. मात्र अन्नत्याग करून पंधरा दिवस जर पाणीच प्यायलं तर मनाच्या सोळा कलांपैकी पंधरा कला क्षीण होतात. अंतःकरणाच्या उत्साह, धी, धृती, स्मृती इत्यादी कला किंवा शक्ती क्षीण होतात. अन्नग्रहण केलं तर त्या त्वरित क्रियाशील होतात. ओजाचं प्रीणन बलाधान कार्य रसाद्वारा अभिव्यक्त होतं. ओजाचा तेज अंश रक्तधातूद्वारा अभिव्यक्त होतो. त्यामुळे रक्तधातुसार व्यक्तीचं मुख स्निग्ध रक्तवर्ण, श्रीमत अर्थात रूपसुंदर, भ्राजिष्णू अर्थात दीप्तिमान असतं. रक्तधातूच्या माध्यमातून शरीरांतर्गत प्राण शरीराचं नियंत्रण करतो. प्राण इंद्रियांचा अभिवाहक आहे, इंद्रियार्थ ग्रहणाचा हेतू आहे, अग्नीचा प्रेरक आहे. ही सर्व कार्य रक्ताच्या शुद्धाशुद्धत्वानं, सारासारत्वानं प्रभावित होतात. विशुद्ध रक्तपुरुषाचा वर्ण प्रसन्न असतो. इंद्रिय प्रसन्न अर्थात कार्यक्षम असतात. इंद्रियार्थांची इच्छा असते. अग्नीचा वेग अव्याहत असतो. रक्तसार व्यक्ती मेधावी असतात.
चरकसंहितेच्या वातकलाकली अध्यायात म्हटलं आहे, सोम एव शरीरे श्लेष्मांतर्गतः कुपिता कुपितः शुभाशुभानी करोती. सोमच शरीरामध्ये श्लेष्मांतर्गत होऊन स्थैर्य, पुष्टी, बल प्रदान करतो. हा समश्लेष्मा शरीराला स्थिरता, स्निग्धता प्रदान करतो, संधिबंध दृढ करतो. समश्लेष्मांतर्गत सोमात्मक ओजामुळे शरीर दृढ, सम्यक उपचित, उत्साही होतं. जसं चरकसंहितेत म्हटलं आहे, प्राकृतस्तु बलम श्लेष्मा. श्लेष्मांतर्गत ओज इंद्रियांचं तर्पण करतं आणि ज्ञानाचं निमित्त होतं. चरक शारीरस्थानामध्ये या श्लैष्मिक ओजाचं प्रमाण अर्धांजली सांगितलेलं आहे. हेच शरीरातील अपर ओज आहे. चक्रपाणी टीकेत म्हटलं आहे, या श्लैष्मिक ओजाचं वहन ओजोवह धमनींमधून होतं आणि हे ओज विशुद्ध कफाच्या समान गुणात्मक असतं. विधिविहित सम अन्नपान, घृत, क्षीर, शाली, मधुर आहार ओजोवर्धक आहे. कटू लवण क्षार ग्राम्य आहार, अनशन, अल्पाशन, लंघनाती योग या सर्वांमुळे ओजाचा क्षय होतो. क्षुधा हा सहज व्याधी आणि अत्यग्नी हे ओजोनाशक आहेत. ध्यान, शोक यांच्यामुळे ओज क्षीण होतं. मद्य आणि विष स्वगुणांनी ओजाच्या विपरीत गुणात्मक आहेत. ओजक्षयामुळे पांडू, राजयक्ष्मा यासारखे व्याधी होतात. सारशून्य धातू सर्व वातव्याधींना कारणीभूत होतात. ओजोनाशानं मृत्यू येतो. क्षीण ओजाचं आप्यायन घृत, क्षीर, मांसरस, जीवनीय औषधी यांनी करता येतं. रसायन चिकित्सा ओजोवर्धक आहे. रसायनांमध्ये सर्वोत्तम रसायन आहे सोमवल्ली. हिला औषधीराज म्हटलेलं आहे. चरकसंहितेमध्ये वर्णन केलेल्या सोमाच्या रसायन प्रयोगामध्ये शरीराचं पुनर्निर्माण होतं असं सांगितलेलं आहे. ऋग्वेदातही सोमवल्लीचं महात्म्य वर्णन केलं आहे. सोमरस हा इंद्र आणि अग्नी या दोन देवतांना प्रिय हवी आहे. इंद्रादी देवता प्राणाच्याच विभूती आहेत. या देवता जगताच्या संचलनाचं कार्य करतात. इंद्र क्षत्रिय देवता आहे. बल, शौर्य, तेज हा या देवतेचा स्वभाव आहे. ऋग्वेदातील इंद्रसूक्तात म्हटलंय की सोमरस सेवनानं इंद्र अत्यंत बलवान झाला. आपल्या बलानं त्यानं द्युलोकाची गती अवरुद्ध केली. नदीचा वेगवान प्रवाह थांबवला. नद्यांच्या प्रवाहांची दिशा बदलली. अर्थात इतकं बल सोमामुळे प्राप्त होऊ शकतं. ऋग्वेदातील सोमसूक्तामध्ये सोमयागाची प्रशंसा केली आहे. विधिशेष रूपानं सोमाला ऊर्जादायी, अमरत्व देणारा असं म्हटलंय. अपाम सोमम अमृता अभूम. सोमपान करून अमृत झाले. अर्थात सोमयागानं प्राप्त होणाऱ्या लोकांमध्ये चिरकाल अवस्थान होतं. सध्या सोमवल्ली उपलब्ध नाही, परंतु अन्य रसायन प्रयोगांनी शरीर ओजस्वी आणि त्यामुळे बलवान, निरोगी, दीर्घायू होऊ शकतं. क्षीरघृताभ्यास सर्वोत्कृष्ट रसायन आहे. आमलक हे सर्वांना सेवन करता येईल असं उत्कृष्ट रसायन आहे.
शरीर संहनन चांगले असेल तर ओज पुष्ट होतं. शरीर संहननासाठी व्यायामाचा प्रयोग आवश्यक आहे. ओजस्वी देहाद्वारा सर्वांना निरोगी दीर्घायू प्राप्त होवो. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न किंवा सूचना असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा मला टेलिग्रामवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.